की आपल्या घरातलं वातावरण आपल्या मुलांसाठी अनुकरण प्रिय असतं. ती मुलं आपल्याला पाहत असतात. आपलं घरातलं वागणं हे मुलांच्या वाढीला पोषक असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. मूल जेव्हा आई वडिलांच्या भांडणात वाढतं ना, तेव्हा ते भांडखोर बनतं. मूल जेव्हा आई वडिलांच्या चिडचिडीमध्ये वाढतं ना, तेव्हा मूल सुद्धा चिडचिडं बनतं. मुलाला जेव्हा आई वडील रागावतात, धमकी देतात, मारतात, तेव्हा ते मूल भित्र बनतं. मुलाचे आईवडील जेव्हा मोबाईल घेऊन बसलेले असतात, तेव्हा तो मुलगाही मोबाईलचाच हट्ट करतो. आणि आत्ताची मुलं कोविडच्या नंतर मोबाईलमधनं बाहेर येत नाहीत. फार कठीण परिस्थिती. आणि आपण म्हणतो तो मोबाईल घेऊन नुसता बसलाय. तुम्हाला त्याचा मोबाईल सोडायचा आहे ना, मग त्याला म्हणा, हे बघ मी बॅट घेतली, तू चेंडू घे, चल आपण खेळू. आपण जर त्याला पर्याय दिला ना, तर तो त्या मोबाईलमधनं बाजूला येणार आहे. या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं मला हे आवर्जून सांगायचं की आपली मुलं मोबाईलमधून बाहेर येण्याकरता, त्यांच्या मन, मेंदू आणि मनगटावर वाईट परिणाम होऊ नये याकरता सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे तर पालकांनी थोडं सजग राहिलं पाहिजे. मुलांच्या समोर जर आपण म्हणजे मोबाईल पाहत असू तर मला वाटतं मुलं सुद्धा मोबाईलचा आग्रह धरतील. अभ्यासासाठी थोडाफार मोबाईल आवश्यक असेल, नाही असं नाही, पण आपणही त्यांच्याबरोबर बसलं पाहिजे. तेव्हा पालक म्हणून खूप आपली महत्वाची जबाबदारी आहे.